नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरो कार्ड सल्लागार. आज आपण बोलणार आहोत तो विषय म्हणजे वास्तुशास्त्राच्या नियम नियमानुसार सेप्टिक टॅंक कोठे असावा. आज आपण या विषयाबद्दल बोलणार आहोत. आजपासून पुढे आपण घराच्या बाहेरील बाजूस व कंपाऊंड वॉलच्या आत असणाऱ्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत. त्यातील सर्वप्रथम आज आपण बोलणार आहोत ती गोष्ट म्हणजे वास्तुनियमानुसार सेप्टिक टॅंक हा कोणत्या दिशेस असावा. यानंतर आपण बोलणार आहो आहोत तो विषय म्हणजे वास्तुनियमानुसार अंडरग्राऊंड वॉटर टँक कोठे असावा व पार्किंगची व्यवस्था कोठे असावी. त्यातील सर्वप्रथम आज आपण बोलणार आहोत तो विषय म्हणजे वास्तु नियमाच्या नुसार सेप्टिक टॅंक कोठे असावा, म्हणजे कोणत्या दिशेस असावा. आता वास्तुशास्त्राच्या नियमानुसार सेप्टिक टँकसाठी अतिशय आयडियल व कोणताही त्रास न होणारी दिशा ती म्हणजे वायव्य दिशा. आता या दिशेस तुम्ही पश्चिम वायव्य या भागात सेप्टिक टँक बनवू शकता किंवा हे शक्य न नसेल तर तुम्ही उत्तर वायव्य या दिशेस तुमच्या वास्तूमध्ये सेप्टिक टँक बनवू शकता. आता या दोन दिशा अशा आहेत की या ठिकाणी तुम्ही जर का सेप्टिक टँक बनवला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष निर्माण होणार नाही व कोणताही त्रास अशा वास्तूत तुम्हाला होणार नाही. आता तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, तुमची जी बांधकामाची भिंत असेल त्याच्यापासून थोडेसं अंतर सोडून तुम्हाला तो हा सेप्टिक टँक एकतर पश्चिम वायव्य आणि दुसरा ऑप्शन म्हणजे उत्तर पा उत्तर वायव्य या दिशेस तुम्हाला तो बांधायचा आहे. आता इतर दिशेस असणारे सेप्टिक टँक हे तुम्हाला शंभर टक्के त्रासदायकच होणार आहेत. आता आपण बघूयात की इतर दिशेस सेप्टिक टँक असेल असतील किंवा तुमच्या घराचा आता एक्झिस्टिंग टँक इतर कोणत्याही दिशेस असेल तर तो काय फळ देईल. तर का तुमच्या घराचा सेप्टिक टँक हा उत्तर दिशेस असेल तर ही उत्तर दिशा ही आपणाला धन देत असते. याचबरोबर नोकरी व्यवसायात नवीन संधी आणि व्यवसाय वाढ होणं, चांगल्या प्रमाणात पैसा देणं, तो पैसा स्थिर होणं हे काम उत्तर दिशा करत असते. आणि ज्यावेळी तुमच्या उत्तर दिशेत सेप्टिक टँक येतो त्यावेळी ही दिशा पूर्णपणे दूषित होते व तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम्स यायला सुरुवात होतात. तुमचा नोकरी व्यवसाय असेल तो ठप्प होतो, नोकरीत अडचणी येतात, व्यवसायात अनेक अडचणी येतात व त्यात हवी तशी प्रगती होत नाही, तुम्हाला नवीन संधी मिळत नाहीत. यामुळे उत्तर दिशेचा सेप्टिक टँक हा तुम्हाला कटाक्षानं टाळायचा आहे. म्हणजे या दिशेस तुम्हाला सेप्टिक टँक बांधायचा नाही, कारण या दिशेस जर का सेप्टिक टँक बांधला तर तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम हे येणारच. यानंतर दुसरी दिशा आपण बघतो ती म्हणजे ईशान्य दिशा. ही तर ईश्वराची दिशा, देवाची दिशा.
व सेप्टिक टॅंक ही अशी निगेटिव्ह ॲक्टिव्हिटी आहे, त्यामुळे या दिशेस तुम्ही सेप्टिक टॅंक करणं हाही मोठा वास्तुदोष निर्माण होतो. कारण या दिशेस जर का देवाचं स्थान आहे, याचबरोबर वास्तुपुरुषाचं डोकं ही या दिशेस असतं, त्यामुळे या दिशेस तुम्ही चुकूनही चुकून कधीही सेप्टिक टॅंक बनवू नये. या दिशेस जर का सेप्टिक टॅंक बनवला तर तुम्हाला प्रगतीचे विचार येणार नाहीत, अनेक प्रकारचे आजार होतात, पैसा घरात स्थिर होत नाही, म्हणजे सर्व प्रकारचे संकट ही ईशान्य दिशा सेप्टिक टॅंक असेल तर तुम्हाला अनुभवायला येणार, यात काहीच शंका नाही. तुमच्या वास्तूचा सेप्टिक टॅंक हा पूर्व दिशेस असेल तर काय होतं, पूर्व दिशा ही आपल्याला प्रगती देत असते व या दिशेत जर का तुम्ही सेप्टिक टॅंक बनवला तर तुमची प्रगती ही पूर्णपणे ठप्प होते. याचबरोबर तुम्हाला आजारपण उद्भवण्याची शक्यता येते. समाजातील मान सन्मान कमी साव कमी होतो. जे मुलं M P S C, U P S C असे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जे ट्राय करत असतील त्यांनाही अपयश येते. सरकारी कामात तुम्हाला अपयश येतं पूर्व दिशेत सेप्टिक टॅंक असला तर. इन शॉर्ट, जर का पूर्व दिशेत तुमचा सेप्टिक टॅंक असेल तर तुमची प्रगती ही पूर्णपणे ठप्प होते व तुम्हाला आजारपण येण्याची शक्यता असते. जर का तुमच्या वास्तूमधील सेप्टिक टॅंक हा आग्नेय दिशेस असेल तर काय होणार हे आपण पाहूयात. आग्नेय दिशा ही शुक्र ग्रहाच्या अंडर येते. सर्व प्रकारचे भौतिक सुख, वैवाहिक सौख्य देणारी ही दिशा आहे. याचबरोबर लक्झरी लाईफ देणारी ही दिशा आहे. चलनातील पैसा ह्या दिशेवरून बघ बघितला जातो. तुम्हाला तुमच्या वास्तूत राहणाऱ्या सदस्यांमध्ये असणारी ऊर्जा, कामे वेळेत होणे, ह्या सर्व गोष्टी ह्या आग्नेय दिशेवरून पाहिल्या जातात. म्हणून जर का आग्नेय दिशेत जर का सेप्टिक टँक असेल तर आजारपण येणं, पती पत्नीमध्ये मतभेद मतभेद होणं, घटस्फोटापर्यंत तुमचा विषय जाणं अशा गोष्टी होतात. याचबरोबर तुम्हाला लक्झरी लाईफ मिळत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला स्ट्रगल करावं लागतं आणि पैसा हा नेहमी अपुरा पडतो. त्यामुळे तुम्ही आग्नेय दिशेत सेप्टिक टँक बांधणं हेही तुम्हाला कटाक्षानं टाळावं लागेल, कारण या ठिकाणी सेप्टिक टँक असेल तर तुम्हाला संतती होण्यासही विलंब होताना दिसतो. यानंतर दिशा येते ती म्हणजे दक्षिण दिशा. दक्षिण दिशा दक्षिण दिशा ही यमदेवतेची दिशा आहे. त्यामुळे या दिशेत सेप्टिक टँक सेप्टिक टँक म्हणजे एक प्रकारचा खड्डा असतो. त्यामुळे जर का यम दिशेत तुम्ही जर का खड्डा केला तर तुम्ही कितीही प्रगती करणार करा तुम्हाला यश मिळणार नाही. तुमच्या मागं अनेक अडचणी येतात. मृत्यूसारखं भय दक्षिण दिशेत सेप्टिक टँक असताना घडताना दिसतं. त्यामुळं दक्षिण दिशेत तुम्ही सेप्टिक टँक हा कटाक्षानं बांधणं हे टाळलंच पाहिजे. त्यानंतर दिशा येते ती म्हणजे नैऋत्य दिशा. जर का तुमच्या वास्तूच्या नैऋत्य दिशेत सेप्टिक टँक असेल तर हा एक महादोष होतो. कारण नैऋत्य दिशेत जर का सेप्टिक टँक असेल तर तुम्ही कितीही प्रगती करा तुम्हाला यश लाभत नाही. अनेक प्रकारच्या अडचणी येतात, आजारपण येतं, नातेसंबंध बिघडतात, तुम्हाला स्थिरता लाभत नाही, आयुष्यात काही स्थिरता लाभत नाही, पैसे अपुरे पडतात, कर्ज वाढतं. याचबरोबर नातेसंबंध बिघडल्यामुळे समाजातलं स्थानही तुमचं कमी होतं, मान सन्मान कमी मिळतो, तुम्हाला तुमच्या शब्दाला मान राहत नाही.
यामुळे तुम्ही नैऋत्य दिशेत सेप्टिक टॅंक बांधणं हेही कटाक्षानं टाळलं पाहिजे. पश्चिम दिशा ही सर्व प्रकारचे लाभ देणार असते, त्यामुळे शक्यतो तुम्ही पश्चिम दिशेत सेप्टिक टॅंक बांधणं हा टाळला पाहिजे. आता आपण बघितलं त्याप्रमाणे आयडियल दिशा म्हणजे अतिशय उत्तम वास्तुशास्त्रानुसार तुम्ही सेप्टिक टॅंक बांधण्यासाठी दिशा असेल ती म्हणजे पश्चिम वायव्य किंवा उत्तर वायव्य. उत्तर वायव्य जर का तुम्ही सेप्टिक टॅंक बांधता असाल तर तुम्हाला एक काळजी घ्यायची की तुम्ही उत्तर दिशेत जास्त तो सेप्टिक टॅंक शिफ्ट झाला नाही पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. हा सेप्टिक टॅंक हा जास्तीत जास्त हा पश्चिम दिशेच्या जवळ कसा येईल याचं तुम्ही वर्किंग करून नंतरच तो सेप्टिक टॅंक कन्स्ट्रक्ट केला पाहिजे. व तुम्ही दुसरी जी दिशा आपण म्हणलो की पश्चिम वायव्य या दिशेस तुम्ही सेप्टिक टॅंक बनवू शकता. अशाच प्रकारचे आमचे व्हिडिओज नेहमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आजच तुम्ही लाईक व सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, तुमच्या घरातील वास्तू दोष जे काय असतील त्याचं निरसन करायचं असेल, ते वास्तुदोष नाहीसे करायचे असतील व तुम्हाला उत्तम अशी प्रगती साधायची असेल, तुम्हाला जर का ज्योतिष आणि वा वास्तू याचबरोबर अंकशास्त्र याचं जर का मार्ग मार्गदर्शन हवं असेल तर आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. Thank you.